आज या आजीने दाखवून दिलंय की ह्या वयात पण ते आज किल्ला खूप एनर्जीत चढताय आणि त्यांची स्माईल बघा तुम्ही, आहे का काही वाटतंय का तुम्हाला या चेहऱ्यावर? <laughs> हीच आहे स्माईल.
ते आम्ही असं बिन औषधाचं खायलंय ना,
बिना औषधाचं काय आलं जुनं खाणं.
ते असं लोक आता फवारा मारतात, त्याचा भाजीपाला आम्हाला कवट, जांब, ते बेल असं औषधाचे नव्हते.
बरोबर आहे.
मोठे मोठे झाडं लिंबाच्या झाडावानी खाली पडलं की खायचं, ते काय बेमाऱ्याच नव्हत्या होत त्यानं.
हा,
आता तर आळ्याच निघत्या.
आम्ही आता लोहगडाच्या पायथ्याशी पोहोचले. बा, गाडीचं लॉक लावून राहिला, गाडी लावा लावा. थांबा, हा आहे माझा छोटा भाऊ हर्षद गुंड आणि व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तो म्हणजे मी रोशन गुंड. त्यामुळेच आमच्या चॅनलचे नाव Gund Brother's आहे. काय Gund Brother's. तरी कहाणी थोडीशी अगोदर चालू होते. मग काय, मस्तपैकी नाश्ता केला, मम्मीनं मस्त बनवला होता सकाळ सकाळी, मस्त नाश्ता केला आणि आता गाडी काढायच्या दिशेने निघालो. गाडी मस्तपैकी चालू केली, चालू तर होत नव्हती, केली, पेट्रोल टाकलं, मस्त टाकी फुल केली आणि लोहगडच्या दिशेने आम्ही निघालो. चला लोहगडला तर चाललोच आहे आपण. धोत्रामागची पण एक कहाणी आहे. जशी आपण पंढरपूरची वारी करतो तर आपल्याला वाटलं की गड किल्ल्याची पण वारी करावा, त्यामुळे आम्ही धोतर घालण्याचा प्रयत्न केला, असंच काहीतरी करण्यापेक्षा. पण हा किल्ला सैर करताना आम्हाला कळालं की प्रत्येक वेळेस धोतर घालता येणार नाही, म्हणून आम्ही चला महाराष्ट्रीयन संस्कृती पण जपलीच, पण प्रत्येक श्रे अवघड श्रेणीमध्ये आपल्याला धोतर पण घालता यायचं नाही.
हे यू. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण एक नवीन सिरीज चालू करतोय, तिचं नाव वारीगड किल्ल्यांची. तर बघूया एपिसोड नंबर वन, किल्ले लोहगड.
पूर्ण जागेवर चढाय कडक मध्ये,
ओनली फर्स्ट गिअर.
आणि पहिल्याच गिअरवर गाडी एकदम पार नाही का. आता आमची गाडी पण जुनी आहे, त्याच्यात ती कन ती एवढी चण चढायची. <laughs> चलो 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 बाय. लोक कसे पाहते आता, ओ आपल्याकडे डेंजरस पाहते बरं <laughs> आहे का नाही. महाराज लोक लोहगडाला कसे चाललेत काय माहिती, पण एक नवीनच अनुभव तुम्हाला घेऊन येत.
गड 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 गड.
बघा तुम्ही किल्ल्यावर अजून काय काय होते. आम्ही आता लोहगडाच्या पायथ्याशी पोहोचले. बा गाडीचं लॉक लावून राहिला, गाडी लावा लावा. आणि एकदम धोतर म्हणजे एकदम कम्फर्टेबल, तुम्हाला माहिती ना, असं चढायला पायरी किती उंच असू द्या, अशी मस्त चढायला एकदम कम्फर्टेबल धोतर आहे, है की नाही. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक गावठी स्टाईल दिसणार आहे, एकदम गमछा बिमछा एकदम स्टाईलमध्ये, आणि ऊन बिन लागणार नाही काय नाही. आणि तुम्हाला माहिती आहे उन्हाचं डायरेक्ट परिवर्तित होतं, त्यामुळं टेन्शन नाही. किती आहे? पंचवीस पंचवीस रुपये तिकीट आहे आपल्याला लोहगडावर जायला. तर आपण जाऊया लोहगडावर, चला.
छत्रपती संभाजी महाराजांच्या आवडत्या किल्ल्यांमध्ये या किल्ल्याचा समावेश होतो. याच किल्ल्याची थोडक्यात माहिती आज आपण घेऊ.
तसं पाहायला गेलं तर आपल्या प्रत्येक व्यक्ती पंचवीस रुपये तिकीट आहे, पण कॅमेऱ्याचं पण त्यांनी तिकीट लावलं नाही आपल्याला, कारण गर्दी वगैरे काही नव्हती. मला वाटतं पावसाळ्याच्या सीजनला आणि दर संडेला ते तिकीट पंचवीस रुपये कॅमेऱ्याला आहे. सध्या तर काय आकारलं नाही त्यांनी, चांगलं आहे आपल्यासाठी. चला आपण वर किल्ला बघू.
हा लोहगड किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडणाऱ्या या किल्ल्याची उंची जवळपास तीन हजार चारशे फूट असली तरी त्याची ऐतिहासिक उंची खूप मोठी आहे. हा किल्ला पवना आणि इंद्रायणी खोऱ्यात वसला आहे, त्यामुळे किल्ल्याचे नैसर्गिक सौंदर्य वाढवलं आहे.
आपण आलो आता पहिल्या दरवाजावर. पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. गणेश दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे गणेश दरवाजाच्या दोन्ही बाजूनी गणेशाची मूर्ती कोरलेली आहे. तुम्ही बघा पूर्णपणे दगडी शैलीत हा दरवाजाचं काम केलं आहे. दोन्ही बाजूने दोन बुरुज आहे. हा दगड बघताय तुम्ही, हा दगड वरून थेट वरून पडलेला आहे. पावसाळ्यात वगैरे हा दगड असे पडत राहते, त्यामुळे या ठिकाणी असे थांबायचं नाही जास्त वेळ. हे तोफा बघा, हे अशा तोफा पण अजून आपल्याला बघायला मिळतील चांगल्या शैलीत. आणि ही एक तुटलेली तोफ आहे. या तुटलेल्या तोफचा काही भाग कुठे माहीत नाही, पण तुटलेली आहे ती सध्या स्थितीला.
मग काय, धोतर हातात धरू धरू या किल्ल्यांच्या गुफा ना गुफा बघितले. मग काय धोतराची कमालच.
काय सांगू तुम्हाला, हे लोहगडाला फिरा आलो धोत्रावर सगळे माझ्याकडेच पाहते. बरं ते जाऊ दे, पर ते असं आहे ना तसंच राहते. ये बाय नुसतं वाऱ्यानं उडत आहे, नुसतं वाऱ्यानं उडत आहे. बघा तुम्हाला किल्ल्याची मजबूत अशी भिंत पण बघायला भेटेल तुम्हाला. तटबंदी पूर्णपणे जशीच तशी आहे, जी नंतर नाना फडणवीसांनी त्याची डागडुजी केली ती ती डागडुजी आतापर्यंत व्यवस्थित आहे. म्हणजे जवळजवळ याला दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेला आहे या किल्ल्याने. यादव वंशीय पेशवे भरपूर असे राजांच्या कालावधीपासून हा किल्ला आहे. तर बघा आपण गणेश दरवाजाच्या डाव्या बाजूला खाली उतरण्यासाठी एक हे दुसऱ्या बुरुजावर येण्यासाठी रस्ता आहे की जेणेकरून पवना डॅमकडे लक्ष ठेवणार येईल. ते आपण पुढे जाऊन बघूया. या ठिकाणी त्या काळातले शौचालय पण बांधलेले होते. ज्यावेळेस गणेश दरवाजाच्या आपण डाव्या बाजूला येतो त्यावेळेस या साईडनं आल्यावर आपल्याला इकडं शौचालय बघायला मिळतं. ते त्या काळातलं शौचालय.
या किल्ल्यावर दुसऱ्या दरवाजाच्या वर आल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला स्वच्छतागृह दिसतात. म्हणजे त्या काळातली शिवकालीन स्वच्छतागृह, म्हणजे त्या काळातसुद्धा लोक स्वच्छतागृह वापरत होते. तर आपल्याला या अंधारात काही दिसलं का नाही माहीत नाही, थोडंफार दिसतंय, पण लवकर तुम्ही ज्यावेळेस तिथं जाशाल त्यावेळेस पूर्णपणे त्याची जुनी शैली स्वच्छतागृहाची तुम्ही बघूनच या. आणि त्या काळातल्या स्वच्छतागृहाचे थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला चोर दरवाजा दिसतो आणि त्या चोर दरवाजातून आपल्याला सगळा व्ह्यू आणि ती त्याच ठिकाणी एक आपल्याला उजव्या साईडला गुफा दिसते.
एवढं उंच किल्ला राहिलाय काय? हा काहीच नाही अजिबात. या ठिकाणी पण आहे ना आपण बुरुजावर आलेलो आहे. तर बुरुजावरून आपल्याला पूर्ण पवना डॅमचा व्ह्यू दिसतो भरपूर वर आहे. तो बघा येडा, ए येड्या, तो चाललाय वर आता त्या उबड धोबड पायऱ्यांवरून. आपण जाऊया थेट डायरेक्ट वर त्या बुरुजाकडे. बाबा बाबा दिसतंय का?
इथं आपण आता धान्य कोठारी बघणार आहे. इथं धान्य धान्याची कोठारी, पण आता तिथं सध्या पाणी भरलेलं आहे, पण तरी आपण एकदा तुम्हाला दाखवून देतो.
म्हणजे नारायण दरवाजाच्या थोडंसं मागं काही गुफा दिसते. ते गुफामध्ये भात, नाचणी, तांदूळ, गहू म्हणजे अशा प्रकारे धान्य ठेवता येत होतं. आता त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
खाली तुम्ही पहिला दरवाजा बघितला तो गणेश दरवाजा. त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण त्या गणेश दरवाजावर दोन्ही बाजूनी गणेशाची मूर्ती बघितली. आणि या ठिकाणी तुम्ही नारायण दरवाजा बघताय. नारायण दरवाजा हा नाना फडणवीसांनी बांधला होता त्या काळात. नाना फडणवीसांनी याची डागडुजी केल्यानंतर हा दरवाजा बांधण्यात आला.
त्या काळी एक ना एक दरवाजा हा एकदम कोरीव कामातला होता, म्हणजे एक दगडी शैलीतला होता, एकदम मस्त असा.
या ठिकाणी तिसरा दरवाजा आपण बघतोय तो हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजा तुम्ही शैली बघितली तर दोन्ही दोन्ही दरवाजाच्या बाजूनी बजरंगबलीची मूर्ती कोरीव मूर्ती आहे, तर त्यावर बघू तर तुम्ही जी नक्षी कलाकृती केलेली आहे ती फार छान आहे.
हा सर्वात प्राचीन दरवाजा आहे. हा दरवाजा गोमुखी आकाराचा असून अगदी भक्कम आहे. त्या काळी गडाची मजबूती कशी असेल याचा अंदाजा तुम्ही इथंच घेऊ शकता.
हा हनुमान दरवाजा आहे. याच ठिकाणी मुख्य दरवाजा पण म्हटलं जातात. या ठिकाणावरून खाली तुम्ही बघा जी सीडी आहे, म्हणजे ज्या आपण पायऱ्या किल्ल्यावर लोहगडावर चढून येतो त्या सापासारख्या आकाराचे. हे का बरं? क्योंकि ज्या बुर बुरुजावरून कोणत्याही बुरुजावरून तुम्ही खाली जर लक्ष दिलं तर प्रत्येक माणूस वर येत येईपर्यंत त्याच्यावर नजर ठेवत असेल. तुम्हाला त्या टेकडीवर माकडं दिसत नसेल. त्यावेळेस मी ज्यावेळेस पावसाळ्यात आलतो, पावसाळ्यात फोटो व्हिडिओ त्या ठिकाणी काढायला होते त्या टेकडीवर, तर त्या टेकडीवरून ते माकडं हाकलून लावायचे की या ठिकाणी फोटो व्हिडिओ काढू नका असं त्यांचं म्हणणं असेल. तर हनुमान दरवाजा आणि महादरवाजाच्या पुढं आल्यावरच तुम्हाला डाव्या साईडला दर्गा लागेल. या ठिकाणी सदर आहे, सभागृह, त्याच्यावर काही तोफा पण आहे. त्या तोफांवर म्हणजे तिथं सूचना फलक पण दिला, तोफांवर कोणी बसू नका. सदरेवर अशा डागडुजी केलेल्या काही तीन तोफा तुम्हाला बघायला मिळतील. या तीन तोफा चांगल्यारीत्या तुम्हाला म्हणजे बघायला मिळतील, व्यवस्थित आहे. गडाच्या महादरवाजाच्या पुढे आल्याच नंतर महादेव मंदिर, त्र्यंबक मंदिर, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव आणि विंचूकडा आपल्याला बघायला मिळत. त्या टायमाला लोहगडावर आहे ना पाण्याचा काही स्रोत कमी नव्हता. भरपूर असे पाण्याचे टाके तुम्हाला मंदिराच्या पशी जवळ बघायला मिळतील. याच ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराच्या मागेच हे पाण्याचं टाका आहे, म्हणजे त्र्यंबक तलावाच्या शेजारीच. या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे आतमध्ये. या ठिकाणचं पाणी तुम्ही पिऊ शकता, पूर्ण स्वच्छ पाणी आहे असं बघा.
शिवमंदिर समोरून सरळ चालत गेल्यावरच एक छोटंसं तळं, एक अष्टकोनी आहे. त्याच्या बाजूला पिण्याचं पाण्याचं टाकंसुद्धा आहे. ही गडावर पिण्याच्या पाण्याची एकमेव सोय आहे.
हा आहे तो सोळा कोणी तलाव बरं का. कारण म्हणजे सोळा कोणांचा आपण हे बघतो, एक दोन कोणांची विहीर, चौकोनी विहीर, त्रिकोणी विहीर, अशी सोळा कोणाची विहीर आहे. म्हणजे जसं पंढरपूरच्या वारीला आपण जातो तसं किल्ल्याची पण एक वारी केली पाहिजे, म्हणून किल्ल्यांची वारी आम्ही चालू केली. तर भटकंती ते आपण चालू करू. अशा ना लोहगडावर तुम्हाला भरपूर पाण्याच्या टाक्या तुम्हाला भरपूर भेटेल. एवढा मोठा स्रोत आहे पाण्याचा माहीत नाही. त्या ठिकाणी एक भुयारात टाकी आहे, ती पण बघा. या ठिकाणी बघा, हे काही गुफा आहे, ती गुफा आता जरा बुजली गेली आहे. त्या आतमध्ये काही अवशेष आहे, तुम्हाला खांब आहे, ते खांब बघायला मिळते, गुफा बघायला मिळेल.
या किल्ल्यात तुम्हाला चार असे खांब बघायला मिळतील. चार खांबांमधून एक छोटीशी रूम आहे पुढं, म्हणजे पूर्णपणे एक असं व्यवस्थित असं सभागृह म्हणायचं. त्या काळातले या ठिकाणी भरपूर काही अवशेष असू शकतात. आता हे सध्या पाण्याच्या प्रभावामुळं माती आली त्याच्यात, मातीमुळे ते बुजले गेलेले. चला इकडे बघ, या ठिकाणी मागं विंचूकडा आहे, त्या विंचूकडाच्या टोकापर्यंत आपल्याला जायचं आहे. चला तर विंचूकडा बघूया. फॉरेनचे लोक पण आले तर बघू नका जास्त काय. चला तर आपल्याला काही फॉरेनचे म्हणजे विदेशातली लोक आपल्याला दिसलेली आहे, ते आपल्या किल्ल्यांवर भटकंतीसाठी येत असतात. पण मला असं वाटतंय ती इंग्लिशमध्ये हसतात का मराठीमध्ये हसतात हेच कळत नाही हो. अरे इथं पडाय शकतो रे भाई. <laughs> फक्त चाललेत म्हणून चाललेत पुढं. इंग्लिशमध्ये हसते का मराठीमध्ये हसते. <laughs> अरे मैं उगाच टेंशन लेता था, और उनके अंग पर कपड़े भी नहीं है, और मैं तो मेरा धोतर इधर उधर थोड़ा उड़ रहा है और उसका मैं टेंशन ले रहा है. यार आईला कैसा काय करू कैसा काय करू. हे हे आपण आता विंचूकडाच्या पॉईंटला आहे. विंचूकडाला आपण जात नाही कारण आपल्या <laughs> जरा खाली भरपूर काही ट्रॅकिंग आहे, आपल्याला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे पायाला, त्यामुळं आपण खाली जाऊ शकत नाही. जाऊ द्या, काय अडचण नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही विंचूकडा इथून बघू शकता पूर्णपणे. विंचूकडा पूर्णपणे एक विंचूसारखी हत्तीची सोंडीसारखा एक किल्ल्याचा भाग आहे. म्हणजे तो दोन्ही बाजूने त्याचं जंगल आहे आणि मध्ये बघायला गेलं तर दोन्ही बाजूनी जी तटबंदी आहे ती एकदम मजबूत आहे आणि ती जर तिथे पाण्याचे टाके पण आहे भरपूर आणि बाकी पुढं भगवा ध्वज आहे. तर असा हा सगळा विंचूकडाचा एक पॉईंट आहे. तर तुम्ही विंचूकडा नक्की आल्यावर हा एक्सप्लोर करा, एक नंबर आहे. मी माझ्या ह्यावेळेस प्रॉब्लेम झाल्यामुळं मी गेलो नाही, पण पुढच्या वेळेस नक्की प्रयत्न करणार आणि तुम्हाला विंचूकडा काय विंचूकडा दाखवणार. विंचूकडाच्या थोडंसं पडल्यानंतर एक विसापूर म्हणजे इथं एक लोहगडावर एक पॉईंट आहे, त्या ठिकाणावरून पूर्ण विसापूर किल्ला हा पूर्णपणे दिसतो आपल्याला. दोन्ही बाजूंची त तटबंदी आणि तिथला बाले किल्ला पण दिसतोय आणि तिथला ध्वज पण आपल्याला नजरेस पडतोय. तर अशा ठिकाणी आणि या ठिकाणावरून या सगळ्या तालुक्यात म्हणजे या सगळ्या याच्यात आहे ना लक्ष ठेवण्यात येत होतं. म्हणजे बघा ही सगळी अशी रचना त्यावेळेस केली होती, किल्ल्यावरून हे सगळं नजरेस राहत होतं, म्हणून किल्ल्यावरचे बुरुज हे ते सैनिकांना जागा म्हणजे त्या ठिकाणावरून आपल्याला पूर्णपणे तटबंदी मजबूत दिसते, त्याच्यावर बुरुज दिसतात, त्या बुरुजावर सैन्य वगैरे राहायचं सगळं बघण्यासाठी.
आपण आता किल्ल्याच्या कडाकडाने चाललोय. या ठिकाणी पुढं गुफा आहे, एवढी मोठी गुफा आहे की शंभर लोकांना राहण्यासारखी सोय होईल. चला तर ती गुफा बघूया आपण आणि तिथं आतमध्ये देवीचं दर्शन पण घेऊया. चला, हे दरवाजा आहे, या दरवाजाच्या पलीकडे काय दिसतं तुम्ही बघा. चला, अयो खाली वाकून जावर का बघ, पूर्ण पायांवर कसं आलो मी. <laughs> असंच तुम्ही पण या. आणि या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर भव्य अशी गुफा तुम्हाला दिसणार. ही सगळ्यात मोठी गुफा आहे याच्यावरची, लोहगडावरची सगळ्यात मोठी गुफा आहे. या गडावर शंभर जण एक एकत्र राहू शकते, एवढी मोठी गुफा आहे. मध्ये दहा ते बारा रूम आहे, तुम्ही पूर्णपणे बघू शकता. आणि मध्ये चंदनाची उटी आणि दिवा लावलेला, एक नंबर असा सुगंध येतोय, पूर्ण मन मोहून गेलं या ठिकाणी. राम राम मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
आपण आता लोहगड किल्ल्यावर आहे. लोहगड किल्ल्यावरच्या कोठी लक्ष्मी कोठी या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी शंभर लोकांची राहण्याची सोय पण आहे. आणि या ठिकाणी आपल्याला आपले सबस्क्रायबर पण मिळाले, ते पण आपल्याला सबस्क्राईब केलेले आहे आणि आपण पण त्यांना सबस्क्राईब केलेले आहे. त्यांचा चॅनल म्हणजे मराठा
मराठा ट्रॅव्हलर्स जय ब्लॉग्स.
मराठा ट्रॅव्हलर जय ब्लॉग, आणि आपला चॅनल म्हणजे तुम्हाला माहीतच आहे. तर आपल्या चॅनलवर त्यांचं पण आपल्याला चॅलेंज घ्यायचं आहे. तर त्यांच्या चॅनल आणि आपला चॅनल याच्या काही दिवसानंतर आपल्याला परत भेट घ्यायची आहे. तर भेटूया लवकरच, दोघंही बी लवकरच. आणि एकमेकाचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुमचं त्यांचं चॅनल पण आपण डिस्क्रिप्शन लिंक देऊ. लक्ष्मी कोठी गुफा बघितल्यानंतर आपण पुढच्या बाजूला येतो. पुढच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला घोड्याची बागा दिसते, ती घोड्याची बागा बघूया आपण. चला आतमध्ये.
लक्ष्मी कोठीच्या नंतर आपण थोडं पुढं आल्यावर आपल्याला घोड्यांची पागा दिसती. ती पण गुफा भरपूर मोठी, एक नसून भरपूर आहे त्या ठिकाणी. तुम्ही गेल्यावर चांगली पूर्णपणे बघू शकता.
त्या काळात तिथं भरपूर मोठा असा वाडा होता. त्या वाड्याचे काही अवशेष तुम्हाला आता स त्याचे काही छोट्याशा भिंती किंवा छोटेसे काही अवशेष तुम्हाला बघायला मिळतील. यानंतर आता काही सगळं पडलेलं आहे, तर जे काय आहे तुम्ही ते बघू शकता. थोडे थोडे झाडं तुम्हाला बघायला मिळतील, ते सगळे सध्या काही हिरवेगार आहे. बाकी सगळं आता हिवाळा संपत आलाय, उन्हाळा लागत आलाय, त्यामुळे पाण्याची कमतरता किल्ल्यावर तशी कमी नाही आहे, पण अशी गवतासाठी पाणी कमी पडलेलं आहे.
तुमच्याविषयी सांगायचं जरा जनतेला. हा ना, एवढे वय झालंय तुमचं आणि तुम्ही चालताय म्हणजे अजून सुद्धा किल्ला चढताय म्हणजे तुमची एनर्जी काय म्हणावं. तुमचं किती वर्ष आहे आजी वय?
सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी वर्षाच्या वयाच्या आजी आहे बघा. आणि आपली नवीन पिढी थकतीये खूप. हे तर सोप्या श्रेणीमधला हा किल्ला आहे आणि अजून तर भरपूर असे मोठे किल्ले का त्या ठिकाणी आपलं कोणी जात पण नाही. तर प्रत्येक आज या आजीने दाखवून दिलंय की ह्या वयात पण ते आज किल्ला खूप एनर्जीत चढताय.
नाही जात.
आणि त्यांची स्माईल बघा तुम्ही, आहे का काही वाटतंय का तुम्हाला या चेहऱ्यावर? <laughs> हीच आहे ती स्माईल.
ते आम्ही असं बिन औषधाचं खायलंय ना,
बिना औषधाचं काय आलं जुनं खाणं.
ते असं लोक आता फवारा मारतात त्याचा भाजीपाला आम्हाला कवट, जांब, ते बेल असं औषधाचे नव्हते.
<laughs> बरोबर आहे.
मोठे मोठे झाडं लिंबाच्या झाडावानी खाली पडलं की खायचं, ते काय बेमाऱ्याच नव्हत्या होत त्यानं.
हा
आता तर आळ्याच निघत्यात,
खूप छान. <laughs> आता भेटतच नाही काय.
खूप छान आजी,
किडे निघते त्याच्यात आता.
बरोबर आहे.
चला चल जाऊ. मग तुम्हाला लोहगड किल्ला कसा आहे कळालंच असेल, इतिहास काय आहे, त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी पाहावे कळालंच असेल, तरी तुमचा अनुभव कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तर तुम्ही सगळा किल्ला बघितला असेल, लोहगड किल्ल्यावर आपण सगळं बरोबर फिरलो, या गावठी स्टाईलमध्ये गावठी पोशाखमध्ये नवीन सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. चला तर तोपर्यंत बाय बाय.